नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? आजचा दिवस फार खास आहे, कारण आज आहे माझ्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम. आणि हा जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे त्यामध्ये मी महिलांसाठी काही स्पर्धांचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ फार मजेशीर होणार आहे, बघायला विसरू नका, संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. माझ्याकडे संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता आणि कार्यक्रम जरी संध्याकाळी असला तरी दिवसभर आपली कामं भरपूर असतात, त्यामुळे मला काही रांगोळी ह्यावेळेस काढता आली नाही. तर दिशाने बाहेर रांगोळी काढलेली आहे आणि मी इथे थोडीशी फुलांनी सजावट केलेली होती. त्याच्यानंतर मी आता तुम्हाला आत दाखवते मी कशा प्रकारे हळदी कुंकवाची तयारी केलेली आहे. वाण आहेत, फुलं ठेवलेली आहेत, हळदी कुंकू आहे आणि तिळगुळ आहे. सर्वात प्रथम देवांना हळद कुंकू वाहून तिथे मी तिळगुळ ठेवलं आणि त्याच्यानंतर मग येणाऱ्या महिला मंडळ जो आहे त्यांची वाट बघत बसले. इथे मी तुम्हाला दाखवते, मी महिलांना देण्यासाठी थोडासा फराळ आणलेला होता, त्याचीही मी तयारी करून ठेवलेली होती. कारण एकदा महिला आल्या की त्यांना जाण्याची घाई जास्त असते आणि मग आपल्याकडून कधी कधी काही गोष्टी राहून जातात, म्हणून मी पूर्वतयारी करून ठेवली. आता मी जरी गेम ठेवलेल्या होत्या महिलांसाठी आणि महिलांना एक फिक्स टायमिंग दिलेलं होतं, तरी आपण कितीही ठरवलं तर आपल्याला कुठेही वेळेवर जायचं म्हटलं तर थोडा तरी प्रॉब्लेम येत असतो. आणि म्हणून मग महिलांनी ठरवलं की आपण आता सगळ्या ठिकाणचं हळदी कुंकू घेऊनच माझ्या घरी जाऊयात असं त्यांनी ठरवलं. आणि तशा त्या लेट येणार होत्या माझ्याकडे, पण काही महिलांना माहिती नव्हतं, त्या मात्र एक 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 करून येऊन जात होत्या. त्यांना काहींना बाहेर जायचं होतं म्हणून त्या येऊन आधी हळदी कुंकू माझ्याकडून घेऊन गेल्या आणि त्याच्यानंतर मग आमचा ट्रायडंटचा जो ग्रुप आहे तो मात्र माझ्याकडे आलेला होता एकत्र, कारण त्यांच्यासाठी मी खास ठेवलेल्या होत्या गेम्स आणि म्हणून मग त्या सर्वांनी एकत्र येणंच मला अपेक्षित होतं आणि त्या तशा आल्यासुद्धा. तर जसजशा महिला आल्या तसतसं त्यांना हळदी कुंकू दिलं आणि जे खाण्याचं आणलेलं होतं साहित्य ते मात्र मी शेवटी दिलेलं आहे, कारण सर्व महिला गेम खेळण्यासाठी सुद्धा इंटरेस्टिंग होत्या. शिवाय मी त्यांच्यासाठी गिफ्ट ठेवलेले होते. मी टोटल 3 गेम्स ठेवलेल्या होत्या, पण उशीर झाल्या कारणाने मी 2च इथे गेम्स घेतलेले आहेत आणि तुम्हाला बघायला ते फार मजा येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा, कुठेही स्किप करू नका. चला तर मग आपण पुढे बघूयात की कशा प्रकारे आम्ही सर्वजणी गेम खेळलेलो आहोत. आणि गेमच्या मध्ये मध्ये काही महिला येत होत्या, त्यावेळेला मी त्यांनाही हळदी कुंकू दिलेलं आहे आणि गेम मात्र आम्ही कंटिन्यू खेळत होतो.
जितक्या महिला आल्या त्या सर्वांनी गेम खेळण्यामध्ये इंटरेस्ट दाखवला आणि मग अशा प्रकारे आमचा कार्यक्रम जो आहे तो खूपच मजेत झाला आणि सर्व महिलांनी घेतलेल्या इंटरेस्टमुळे माझ्या या संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला चार चांद लागलेले आहेत. तर अगदी हसत खेळत हा माझा कार्यक्रम पार पडलेला आहे. चला आपण बघूयात पुढे व्हिडिओमध्ये कशा प्रकारे महिलांनी हा कार्यक्रम एन्जॉय केलेला आहे. हे ऐका सांगते मी, हा काय करायचंय.
हा हा सांग.
कॉईन ठेवलेत आणि याच्यामध्ये ना दोन ह्या टूथपिक आहेत, ह्याच्याने ते कॉईन उचलायचं ना, ह्या प्लेटमध्ये टाकायचं.
हा.
30 सेकंदामध्ये जेवढे टाकले जातील जिचे सगळ्यात जास्त ती विनर. ठीक आहे.
ओ my सांगायचं ना, चष्मा आणला असता चष्मा.
हा. मी गेम आहे असं सांगितलं होतं की नाही.
हा.
जेवढे येतील तेवढे टाका, जाऊ दे.
तुम्हाला जेवढे दोन्ही हातात उचला ना, एक हातात एक तिकडे, हा एक एक फक्त एकच उचलायचं एका वेळेस.
चालेल का?
लावला तू टायमर? थांबा, हा लाव, हा लाव, हा उचला आता.
उचलू का? टाका पटापट. फास्ट.
एकच एकच एकच, हा एक बाद.
अच्छा, दोन आले का? ठीक आहे, एक बात करू. ते चिटकतं ना. Come on.
मग वाजवा टाळ्या.
Come on, you can do it. Fast आहे. मी फेल.
तू फास्ट जास्त.
दिसणार दिसणारच नाही.
तुला बोललेली वही घे ना, त्याच्यात कसं लिहिणार?
चष्मा नसताना एवढं फास्ट.
मग किती मस्त झालं. Stop stop stop.
Stop. त्याच्यातलं एक एक्स्ट्रा आलेला आहे.
आपण मोजू, मोजा मोजा मोजा.
एक काढून घ्या त्यातला.
हा, एक 12 नाही, हा एक बाद आहे.
13 ना दोन होता.
नाही ना, हा एकच आहे बाळा.
नाही माहित, 10 उचलला असतं ना मी.
12 12.
2 3.
अच्छा, वरती जाऊन आले वाटते आधी.
तुम्ही काउंट करा, एक काढला तिने, 2.
गेम चालू आहे इकडे. 3.
या इकडे, इकडे.
इथे पण एक 4.
इकडे. तिथे बसून वैशाली, ते तिथे ठेव गं, तिथे ते.
5. 6.
तिथे वरती ठेव.
टाइम बघ, टाइम.
तिला जास्त टाइम दिला ना तू.
हे लावला की नाही टाइम?
झालं.
झालं झालं.
झालं, 9 काढले. क्लॅप करा ग.
पडलेला खाली पडलेला नव्हता, खाली पडलेला होते. खाली पडलेला.
डिश जवळ घ्या ना.
जवळ गाडी. हा, व्हेरी गुड. बस ना.
तो नाही का किती फास्ट आहे एकदम.
कसे माझा ना हात असं आणि तू
लक्षात नाहीये तिचं.
काठी घे, काठी घे मोठी तू. हा, याला हिला मोठी काठी द्याव.
हा हा, स्पीड पकडलेला आहे.
झाला, संपला.
चीटिंग.
नाही, 11च आहे, 11च आहे त्यांचे.
11 होते का काकी तुमचे? अयो, भरपूर काढलेले.
काय झालं स्टार्ट?
नाही ग.
तरी चष्मा लावला काकी.
हा चल कर सुरू. 10.
स्टार्ट कधी नाही, परत कर, परत कर, सांगितलं नाही मला.
हो कर ना, आताच केला. सांगितलं की तुला.
तू स्टार्ट कर मोठ्याने.
केलं केलं केलं.
तू स्टार्ट बोल जोरात, असं कर.
गडबड केली का पडणार ते. गडबड करू नका.
नाही होत. बाई चालू आहे स्पीड. ए नाही होते प्रिया.
एक एकच एक एकच.
होईल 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 होईल. बघ मी तर 3 पण नाही काढले.
हळू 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 करा, होईल. काय काकी.
ए, एक एक पकडायचा.
दोन टाकले तिने आता.
ए चिमणे, काय पितेस तू? तू काय पितेस? बघ ना इकडे. बघतच नाही, चेहऱ्याकडे बघतच नाही.
संपला टाईम. बस.
ए नाही संपला की.
ए बघ संपला बघ. एक जास्त दोन जास्त
अरे, एक टाकला होता.
मोजूच नका. एक एक
आहे तुझे.
एक एक जास्त होता, एक जास्त होता.
किती झाले, किती
एक तुझं असं नाही.
1 2 3 4 5 6 7 8 9.
झाले?
ये.
आता जाऊ दे पुढे. अजून दोघे आहेत ना. मला काय वाटतं याच्याऐवजी ना ते इयरबड्स पाहिजे होते, पटकन पकडायला.
हे बघ, मग त्या गेमला मजा काय? पटपट पटपट झाली तर मजा काय?
हिला काट्या पाहिजे ते मोठे. मला सांगा चालू झाला की.
हा तू कर चालू, स्त्रीला दाबेल स्टार्टचं बटन.
या दोघींना
स्टार्ट.
ए बाबा येतो की नाही?
तुझे हात कापतायत. हळू हळू कर, हळू कर, हळू घे,
सरकतं.
हळू घे, हळू घे, हळू घे.
नाही केली की त्रास ते आडवे उचललं ना ते बरोबर येत आहे.
4,
नाही एकच.
5 6 7.
ए नाही, पायच पायच.
ओयो असं
6. एकच उचलायचा.
एकच उचलायचं.
हा.
7. अरे देवा ते 2 येतात.
प्रिया लास्टला टाकले.
8 8 9.
गेले, संपले आता. झाला टाइम.
गो. 9
हे बघ किती आहे. 1 2.
येतच नाही तर येतच नाही त्यांना कसं काय आलंय काय माहिती.
नाही येत.
8
हा ना, माफ करतो.
नाही होणार ते, कळतच नाही ना त्यांना.
जिंकल्यात जिंकल्यात जिंकल्यात, विषय संपवा.
3 4
जिंकल्यात तुम्ही.
5
द्या द्या गिफ्ट द्या, विषय संपवा.
हे शांत बस ग.
6.
मुद्दाम करते, घरगुत करते.
लय ते तर.
हो हो जिंकल्या जिंकल्या. ए, टाळ्या. बस बस बस
ऑफ. बस बस, स्टॉप.
झालं, स्टॉप.
11 12 13 13 काढले. आता 14चं टार्गेट.
उभे नाही केलं तू.
माझा पण फोटो येईल ना परत.
येऊ दे, येऊ दे. बस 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 बस.
हा कर कर मस्त.
अच्छा, उभं राहून करते. हा कर.
पटापट येणार ना मग.
हा स्टार्ट झालं की सांगा.
हा सांग. हा स्टार्ट.
थांब जरा.
आपलं जरा पोट
ते डस्टबिनमध्ये टाक. पकडून ठेव तुझ्याकडे. मी बघते शेवटी.
कोशिश तर करा. असं हात नाही टाकायचं जोपर्यंत शेवटचा दिवस जोर हारणार नाही.
6.
कुछ तो कुछ करने का.
प्रयत्न करायचं. एक जरी उचलला तरी प्रयत्न केले.
एकच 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 एकच. हा जा.
माझ्या मी बसली त्याच्यावर.
झाला टाइम.
हा,
आपोआप हात तसाच होतो.
एकच एकच एका वेळेस एकच.
मला काय तर थरथर कापत होतं आणि एका वेळेला तीन तीन कॉईल येत होते, काय माहिती.
येतच नाही ते हातात.
एक येतच नव्हता, एक सटकत होता, तीन तीन येत होते.
एक येतच नाही.
म्हणून तर ती गेम आहे ना.
चिटकतायत ते कॉईन एकमेकांना.
2 3
योगिताने काय केलं जाऊ?
5
घाबरले सुरुवातीला, ते घाबरले नाही.
हा, मला थरथर कापत
6
असंच बोलत जा, तू जिंकणार, म्हणजे आमचं जिंकत जाणार मग.
मग बघितलं, मी बोलली ना.
झाला टाइम मग.
7 स्टॉप.
मोठा असतो.
5, 6, 7.
7.
मग गिफ्ट अर्ध.
प्रयत्न करते ते महत्वाचं नाही काय ग?
अगं आडवा आडवा आहे तो, पकड का आडवा.
मग
जोपर्यंत मी आहे तोपर्यंत
दोन्ही समोरासमोर दोन्ही पकड, म्हणजे तुला व्यवस्थित पकडता येईल ते.
चल, झाला टाइम.
पकडायला येत नाही.
स्टॉप. कसली जाऊ गायडन्स करून गेली आहे बघा बरं.
बघा ना, आम्हाला पण सांगितलं पाहिजे ना काकी बघ.
एका ह्याच्यात दोन चार आले ना तरी चालते, आम्ही मोजू.
हा.
का हो काकी, आम्हाला पण सांगायचं की.
एक,
नाही, तुम्ही केलंच असेल ना ते.
नाही ना, आम्ही कुठे केलं?
मग आम्ही
दोन.
एक असं क्रॉसमध्ये
तसेच करत होते.
मोजा मोजा त्यांचे मोजा.
पकडायचं, एक असं पकडायचं, त्यांना सांगितलं त्यांनी.
हा का?
बघितलं.
अयो.
आता लक्षात ठेवा पुढच्या वेळेस आपल्याकडे गेम ठेवणार तेव्हा.
हा हा, नाही, आधी काकी, आधी काकींचा आशीर्वाद घेऊन त्यांच्याकडनं आधी मार्गदर्शन ऐकेल, मग
असं क्रॉस मध्ये येतं रे, असं पकड नाही येते, असं क्रॉस मध्ये पकड खेळायला येतं.
हा.
जाईल आधी खेळायला.
मी पहिल्यांदाच खेळले, पण ते मला कळले असं आहे.
याला कळतच नाही ना माझ्या हाताला.
नाही, 2 आले तरी तुम्ही टाका ना, तुम्हाला एक पकडला तरी तो टाकला जाईल ना, वेळ नाही जाणार.
चालतं, दोन येऊ तीन येऊ.
2 आले तरी टाका, म्हणजे तो एक पकडला तरी.
हे चमचे कुठे गोळा केले होते?
हा, 4 झाले ना, टाका तुम्ही, टाकत राहा, जेवढे ते तेवढे टाकत.
झाला.
काय ग, चमचे कुठं गोळा?
संपलं असता.
नाही, याला कळतच नाही ना या बोटांना.
हा बरोबर.
दोन तरी काढले ना?
4 4 4 टॅप करा. हा मग
चार काढले, चार काढले. म्हणजे सगळ्यात कमी माझे झालेले आहेत.
आजची विनर आहे योगिता सूद.
योगिता सूद, योगिता ताई.
टाळ्या.
हो ते.
सेकंड विनर आहे तोरणे काकी, त्यांचं सुद्धा थर्ड विनर आहे.
हा विषय.
पण असं कसं असं तुमच्याकडे आलं की तुम्ही परत रिटर्न.
हा असं असं आणि असं
अच्छा, रिटर्न असं नाही फेकलं जात, बरोबर.
करा चालू करा.
कर ग. हा.
पटकन हळूहळू दे. अच्छा,
दे आता परत रिटर्न. जाऊ दे, होऊ दे ना.
100 रुपये भेटले तर अयो, मी तर असं गिफ्ट अजिबात नाही सोडत. अलगच येतो बाबा.
दिशा, जास्त गाणं नको ठेवू.
बघ तू 2 मिनिटं.
बस, पटकन बंद कर. नाही, मी ना
तुझं नाव काय?
हा,
भावना.
भावना आउट.
भावना उठ ग. चला,
किती घाई बघितली का?
ए सर्वांनी थांबव लवकर.
ए, योगी.
काय चाललंय?
अश्विनी आली, अश्विनी.
अश्विनी आली बस.
आणि तू लेट आली मग तू डान्स करायचा.
हा.
बरं.
हा मग
बाबा
चालू काय केलंय?
गाणं तिकडे वाजतंय.
आपल्या गोंधळात गाणं ऐकायला
हे काय, हे काय?
माझं नाही आहे ते.
ए नीट, हे चिटिंग करताय तुम्ही, चिटिंग करताय कॉर्नर वाले चिटिंग.
हा, कॉर्नर वाले चिटिंग करते.
या दोघी चिटिंग करतात.
ए, नाही, नाही,
स्टार्ट.
शिस्तीत घे का शिस्तीत.
हळूहळू द्या, घाई नाही करायची.
हा, असंच करायचं हळू.
हा, चिटिंग नाही.
आउट काय होत नाही गं. शर्वरीला जिंकायचं आज.
शांत
शर्वरीला जिंकायचं असतं.
हा, कर, चालू कर.
चिटिंग करू शकते. चिटिंग तर करो पर जीत करूनच जिंकते.
अगं गाणं बदलवत राहा.
चावी डोकं नको
एक्झाम आहे ना, ना अभ्यास चला, मी आधीचा अभ्यास केलाय. अजिबात नाही वाचून जाते.
आमची रिव्हिजन राहिली फक्त. फिरते.
आज दिवसभर मी अभ्यास घेतला अभ्यास.
ये. अरे हा, इथे बस.
गेम आणि कंटिन्यू नाही
गेमला कंटिन्यू कर ना, गेमला बस. सॉरी, फक्त ती आपल्याकडे
सर,
नको लागू तिकडे माझा तू नको लागू.
नाही मला.
मोबाईलकडे बघ ना तू. तुझा काय प्रॉब्लेम मोबाईल?
तू जिंकणार आहे नक्की. जो जिंकणार त्याला गाण्यावर नाचायला येतं.
शर्वरी नाचणारच आहे.
त्यांनी डान्स करायचंय, विनरनी डान्स करायचंय.
गेली
प्रतिभा.
पटापट बंद कर.
या पण आले.
मजा येईल जरा मग.
ए पटपट बंद कर जरा.
गेली अश्विनी.
अश्विनी आता.
दोनदा गेली अश्विनी आता.
अश्विनी, अश्विनी, अश्विनी.
दे. दे ना.
अगं इकडे.
काय
काकी
गेम खेळायचं, पटकन जायचं.
हे घ्या. आता दोघी हा, हे ताई गेलं. हे घ्या.
तुम्ही पण जाताय का?
मला एक वेळेस प्लेट. हा, कर कर.
चालू करा, प्ले कर. ए प्ले कर ना तू.
कर प्ले दिशा. हातात घ्या, व्यवस्थित हातात घ्या.
योगिता ताई, तुम्ही इकडच्या शेअर वरती वाचेल का? चौघीच राहिले का आपण? अरे तू चौघीच आहे, मीच आहे आऊट. ही तर लगेच
तू जिंकणार.
बघतो आता.
पूजा गेली.
पूजा. ए लावलं.
एकच करणार आहे आता. बघितलं, हे दोघे माझ्याकडेच देतात ते.
तू राहिली हा?
तिघीच आहे ना
मी अगं आत्ता आले. आत्ता आले, आधीच तो आलाच नाही त्याला.
त्या शेवटी आल्या ना. हा.
नाही तर मी जिंकलो.
तू जिंकणार.
आता नाही का? आता यांचं जरा.
अशा प्रकारे दोन गेम जे आहेत ते आमच्या खेळून झालेल्या होत्या. दोन्ही विनर्सना मी गिफ्टसुद्धा दिलेलं आहे. सासूबाईंना आणायचं आहे ग.
मजा आली आम्हाला, आम्ही ते खेळलो.
काय करणार?
ते नाणी जरा जावा करा, बघू ह्यांचं एक.
छान दिसताय, छान दिसतायत ह्या.
हा, आम्ही ते
चेहऱ्यात खूप चेंज झालाय. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
काय अशाच गेम दरवेळेस ठेवत जावा. Thank you Phulare बाई, thank you.
मी जरा उशी धरून ठेवली त्याच्यामुळे.
अश्विनी या. जरा अश्विनी चल माझा जरा. पाया पड.
मी मोठी आहे.
योगिता ताई चल जाते.
ए थांब ना, मला पण येऊ दे ना.
मला आले काहीतरी
बाई, मला पण आले.
मग करा ना आता.
ऑडिट, आमचं ऑडिट पण आहे.
नमुने आहेत आपण सगळ्या जणी. तिकडे तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मस्त रे.
सर्वजणींनी हा कार्यक्रम खूपच जास्त एन्जॉय केलेला आहे आणि अगदी खूप खुश होत्या सगळ्याजणी गेम खेळताना. त्यामुळे सगळ्यांनाच फार छान वाटलं आणि म्हणाल्या की तुम्ही पुढल्या वर्षीसुद्धा नक्की अशा गेम ठेवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की एक लाईक करा आणि एक छोटीशी कमेंटसुद्धा करा आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.